मी तुम्हाला करून दाखवणार आहे एक नाश्त्याची रेसिपी. मक्यापासून तयार केलेली ही रेसिपी आहे. थोड्या वेगळ्या प्रकारची रेसिपी आहे ही. थोडं इनोव्हेट केलं आहे मी या रेसिपीला. चला तर मग मी करून दाखवते. खूप टेस्टी रेसिपी आहे. मका घेतला, मक्याचे दाणे, मका, भुट्टा किंवा कॉर्न तुम्ही जे काही म्हणत असाल, आणि मिक्सरच्या भांड्यात घातले स्वच्छ धुवून आणि दरदरीत वाटून घेतलं. वाटून झालेलं आहे. हे बघा, असं या प्रकारे थोडं दरदरीत वाटलेलं आहे, एकदम पेस्ट केलेली नाही आहे. आता एका कढईमध्ये तेल घेतलं, जास्त तेल घ्यायचं नाही आहे. मोहरी घातली, तेल तापल्यानंतर जिरं घातलं आणि हा मसाला घातला. ह्या मसाल्यामध्ये थोडी सोप आहे, जिरं आहे, धणे आहे आणि लाल मिरची आहे. थोडं भाजून घेतलं आणि खलबत्त्यात कुटून घेतलं आणि हा मसाला घातला. आता त्या मसाला परतून झाल्यानंतर वाटलेला भुट्टा घातला त्यात आणि छानपैकी परतून घेतलं. आता लाल तिखट घातलं, हळद घातली, धणे जिरे पावडर घातलं, हिंग घातलं, चवीपुरतं मीठ घातलं आणि छान मिक्स करून घेतलं. आता थोडा सावजी मसाला घातला, हे पण छान मिक्स करून घेतलं.
आता 5 मिनिट झाकून शिजू दिलं. आता 5 मिनिटानंतर उकडलेले 4 बटाटे घातले, उकडून घेतले, साल काढून घेतले आणि मीडियम आकाराचे 4 बटाटे घातले आणि छान मिक्स करून घेतलं. आणखी 5 मिनिटं झाकून ठेवलं. आता गोडा मसाला घातला, पाणी घातलं. आता त्यात 1 वाटी रवा घातला. पाणी घातल्यानंतर झाकून शिजू दिलं रव्याला. आता मैदा घातला अर्धी वाटी, हे पण छान मिक्स करून घेतलं. अशाच माझ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कॉमेंट करा. खूप टेस्टी ही रेसिपी आहे, breakfast recipe खूप छान लागते. आता 5-7 मिनिटानंतर भरपूर अशी कोथिंबीर घातली आणि ही पण छान मिक्स करून घेतली. तर छान दाटसर झालाय आपलं मिश्रण. आता हे वेगळ्या भांड्यात काढून घेतलं. हे बघा, ह्या प्रकारे झालाय मिश्रण. आता याला थंड होऊ देऊ आपण. थंड झाल्यानंतर पुढली प्रोसेस, आमचूर पावडर घातलं, हे पण मिक्स करून घेतलं. तर मिश्रण थंड झालेलं आहे. एका प्लेटमध्ये ह्या shevya आहे, shevya घेतल्या, याची छान आपण टिक्की करून घेतली. हे बघा ह्या प्रकारे, आणि शेवळ्यामध्ये डीप केली, कोट करून घेतल्या shevya. हे झाले आपले वेगळ्या प्रकारचे कॉर्न किंवा भुट्ट्याचे कटलेट.
खूप छान असे खुसखुशीत कुरकुरीत होतात हे. हे बघा, पूर्ण तयार झाले आहे, छान कोट झाले आहे शेवळ्यामध्ये. आता एक एक तळून काढू. छान गोल्डन ब्राऊन रंगावर तळून काढायचं आहे. अगोदर कडकडीत तेल गरम होऊ द्यायचं, नंतर मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे आहे. हे बघा, ह्या प्रकारे मस्त छान झाले आहे. आता दुसऱ्या बॅच तळून घेतली. छान कलर आला आहे. वाव, मस्त, बढिया. आपले झालेले आहे तळून. हे बघा किती सुंदर कलर आला आहे, गोल्डन ब्राऊन कलर, मस्त, खूप टेस्टी लागतात. करून बघा तुम्ही ही रेसिपी, तुम्हाला नक्की आवडेल. चटणी बरोबर, दह्याच्या चटणी बरोबर, चिंचाच्या चटणी बरोबर किंवा टोमॅटो सॉस बरोबर खूप छान लागतात. नारळाची चटणी, वाव, मस्त. आणि त्याच्याबरोबर हिरव्या मिरच्या. हे झाले आपले मक्याचे कटलेट, रेडी टू सर्व.